अत्यंत शिस्तीचं प्रदर्शन 7/12च्या तरुणाच्या पद्धतीने आपण केलं. तुम्हा सगळ्यांचं आम्ही सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. स्वतः एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा, मनोज दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शाहू महाराजांचं, कर्मवीर भारत पाटलांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आपल्या विठ्ठलाला प्रत्येकाने डोळ्यात पाठवावं. कोणीही तुमचे मोबाईल काढू नका, कारण तुमच्या मोबाईलपेक्षा लाख लाख मोलाचे ड्रोनचे कॅमेरे वरतून दादांना टिपत आहेत. लाखो रुपयाचे कॅमेरे पत्रकारांकडे. तुमच्या 10,000च्या मोबाईलमध्ये मनोज दादा जरांगे पाटील हा मावणारा माणूस नाही. जगात या माणसाची क्रांती चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. तेव्हा जागच्या जागेवर तुम्ही उभं राहा. मनोज दादा जरांगेंना स्वतःचा डोळ्यात पाठवा आणि डोळे मिटून पांडुरंगाला एकच प्रार्थना करूया की माझ्या दादाला 100 वर्षाचं आयुष्य मिळू दे आणि मनोज दादाचं ओबीसी मराठा आरक्षणाचं स्वप्न शिखरावरती पूर्ण होऊ दे.
इथं थांबू जरा, पलीकडे जा.
थोडासा रस्ता मोठा करायचा आहे. स्वयंसेवक मागे मागे सरकवायचं का?
ऐका, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामधले या ठिकाणी मागे भरपूर जागा आहे. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, फक्त दोन पावलं जर मागे सरले तुम्ही, दोनच पावलं फक्त, पूर्ण रस्ता दोन पावलं प्रत्येकाने डाव्या बाजूचे लोक. पुतळा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील डाव्या बाजूच्या लोकांना विनंती आहे, फक्त दोन पावलं मागे जा मित्रांनो. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, जरांगे पाटलांची सुरक्षा सगळ्यात महत्वाची आहे आपल्या दृष्टीनं. मोठ्या गाडीमध्ये सगळ्यांना दर्शन होईल अशा प्रकारे सर्वात उंच जरांगे पाटील आहेत, त्यामुळं त्यांना बघण्यासाठी कुणीही गर्दी करू नये, सगळ्यांना दृष्टी जागून असते. सगळ्यांना विनंती आहे, आपण दोन दोन पावलं मागे जा. 2 मिनिट शांत, सगळ्यांनी शांततेचं युद्ध आपल्याला करायचं आहे लोकशाही मार्गाने. आपल्या आया बहिणींची जी सुरक्षा आहे ही सर्वात महत्वाची आहे. सगळ्यांनी ड्रोनला हात दाखवा.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. तोफावाल्यांनी थोड्या थोड्या तोफा थांबवाव्यात.
तोफावाल्यांना विनंती आहे की सूचना आल्यानंतर तोफा वाजवाव्या. मित्रांनो लक्ष द्या, लक्ष द्या. थोडस एक महत्वाची सूचना सांगत आहे सर्वांनी. प्रेस सावधान, सावधान. ते कोण आहे चष्मेवाला त्याला सांगा शांत राह. सावधान, विश्राम, सावधान. जरांगे पाटलांचं जेव्हा इथं आगमन होईल तेव्हा आपल्याला काय काय करायचं आहे त्याच्या सूचना कृपया सर्वांनी ऐका. जरांगे पाटील आल्याच्या नंतर प्रथमतः झेंडावंदन होईल. जेव्हा झेंडावंदन होईल तेव्हा भगव्या ध्वजाला प्रत्येकानं सलामी द्यायची आहे. लक्षात आलं सर्वांच्या? प्रत्येकानं सलामी द्यायची आहे. झेंडावंदन झाल्याच्या नंतर मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्यानंतर जिजाऊ वंदना होईल. जेव्हा जिजाऊ वंदना होईल तेव्हा सर्वांनी हात जोडून उभं राहत आहे. लक्षात घ्या सर्वजण, जेव्हा जिजाऊ वंदना होईल तेव्हा सर्वांनी हात जोडून उभं राहत आहे. त्याला मध्ये येऊ द्या, मध्ये.